प्रणाम. आमच्या दोघांकडून दिवाळीच्या तुम्हाला शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. आज विषय जो घेतला आहे तो असा की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मी सरांना जो व्हिडिओ म्हणजे शीर्षक टाईप करून पाठवलं ते थोडं सौम्य पाठवलं, ते बिचकू नयेत यावेत आणि इथे अशी इच्छा होती. पण सर खरं असं आहे की फडणवीसांचं भय काय वाटतं वगैरे याला काय अर्थ नाही, फारच पंचच शब्द झाला. फडणवीस फडणवीसांसमोर सगळ्यांची का फाटते, काहींची उसवते, मोठ्या लोकांची, फारच मोठे लोक असतील तो उसवते, बाकीच्यांची तर फाटते. अरे अनेकांना त्यांच्याशी बोलताना सर दरदरून घाम फुटतो, अक्षरशः हातपाय थरथरतात. आणि त्यांनी जर एक त्यांचा तो विशिष्ट जसं शंकराचा तिसरा डोळा उघडून तो बघतो ना भस्मसात करणारा, तशी त्यांच्याकडे एक नजर पण येते, असं फक्त बघतात, फार काही करतात असं बघतात, तर ती नजर ती शंकराच्या तिसरा डोळा उघडल्यासारखी असते. मग तो भाजपचा असो म्हणजे महायुतीचा असो नाही तर महाआघाडीचा असो. बरं असं नाही आहे सर की विरोधकांमधले लोक त्यांना घाबरतात, त्यांची फाटते वगैरे, भाजपतल्या लोकांची जास्त फाटते, जाम घाबरलेले असतात. कधी जर आपण म्हटलं ना की बोल ना, म्हणतो काय साहेब काय वाटेल ते बोलता, आमची काय काय आमच्या पिछवाड्यात दम आहे, गांडीत दम आहे असं म्हणतात. सॉरी सॉरी तो शब्द आपण काढून टाकू. तर पिछवाड्यात आमच्या दम आहे का त्यांच्यासमोर बोलायची? महाराष्ट्रात कोणाची बोलायची हिंमत नाही त्यांच्यासमोर अक्षरशः. म्हणजे एकच माणूस आहे महाराष्ट्रामध्ये फक्त जो माझा मित्र आहे आणि त्यांचा शत्रू आहे, संजय राऊत. तो बोलतो त्यांच्याबद्दल, तो बिंदास्त आहे. पण बाकी सर मला कोणी कोणी दिसत नाही आहे की म्हणजे असे असं काय अय अय असं वगैरे थोडी टीका वगैरे करतात, पण असं घाबरतात, फाटते सगळ्यांची. सर त्याचं एक माझा अनुभवच सांगतो की त्यांच्याबद्दल का दहशत आहे, दहशत. ते एका मंत्र्यांनी मला बोलवलं होतं, मंत्री नव्हते त्यावेळेला, ते काहीतरी पक्षाचे होते, ते त्या आणि मला बोलवलं आणि ते फडणवीस गटाच्या विरोधात होते आणि त्यांना अमित शहाने उचकवलं होतं. ते मला म्हणाले की तुम्ही अमुक ठिकाणी मला भेटायला या. हा ठीक आहे. तो ते म्हणे माया ओळखीच्या ह्याच्यात येऊ नका, माझी तुमची गाडी घेऊन येऊ नका, माझ्या बहिणीच्या घरी या, ती अमुक ठिकाणी राहते बोरिवलीला. सरळ उबेर टॅक्सी करून गेलो तिथे, त्यांच्याशी बोललो. त्याने काय मला सांगायचं ते फडणवीसांच्या विरुद्ध सांगितलं, त्याच्यावर मला काय म्हणायचं होतं ते मी म्हटलं वगैरे वगैरे. पण या गोष्टीला काही तास नाही झाले, फडणवीसांनी त्यांना निरोप दिला की या. त्यांना काही कल्पनाच नाही ना काय झालंय काय नाही. ते गेले बेसावतपणे. फडणवीसांनी त्यांना असं पॉइंटेड सांगितलं की काल तुम्ही अमुक अजून अमुक मिनिटांनी आणि त्यांना फोन केला, तमुक मिनिटांनी त्यांना तुमच्या बहिणीच्या घरी बोलवलं, तिचा पत्ता हा, तिथे तुम्ही आतल्या खोलीमध्ये त्यांच्याशी असं असं बोललात, त्याच्यावर त्यांनी तुम्हाला असं असं उत्तर दिलं, म्हणजे मला माहीत नाही की <laughs> ओलं झालं, अशी अवस्था झाली त्यांची. घामाने घामाने घाम ओले झाले. त्यांना कळेच नाही कसं. त्यांचा मला त्यांच्या माध्यमातून फोन आला, मेसेजमधून, मित्रामार्फत, ज्याच्यामार्फत मी गेलो होतो, की कृपया यापुढे माझ्याशी संबंध ठेवू नका, मला फोन करू नका, मला बोलू नका, माझ्यावर एवढे उपकार करा. मित्र काय झालं काय? तो म्हणे अरे फडणवीसांकडे जी चर्चा आहे ना आपल्याकडे, की त्यांच्याकडे ते पेगॅसस ना तसलो काहीतरी आहे. तुमचा मोबाईल त्यांनी बाहेर ठेवायला सांगितला होता, त्यांचा स्वतःचा होता, तोही त्यांनी काय म्हणतात त्याला ऑफ करून बाजूला ठेवला होता, म्हणजे स्विच ऑन नव्हता. ते म्हणाले माझाही फोन बंद करतो. माझा म्हटलं तुम्ही सांगितल्याप्रमाणे बाहेर ठेवला, ठीक आहे. बंद फोनमध्ये त्यांना मी काय बोललो ते कळलं, ते काय बोलले ते कळलं, कुठे भेटलो ते कळलं, कुठल्या गाडीने गेलो ते कळलं. तर मी म्हटलं की हां, म्हणतात खरं पेगॅसस आहे. त्यानंतर दुसरी एक गोष्ट माझ्या एका मित्रमंत्र्याच्या संदर्भात घडलेली आहे की म्हणजे का घाबरतात त्याची कारणं उगाच नाही आहे ते, हे ते पेगॅससचं झालं. दुसरं, एका माझ्या मित्राने मंत्र्याने एक फाईल साईन केली आणि ठीक आहे, व्यवहार होता त्याच्यामध्ये, फाईल साईन केली त्यांनी. हा, अच्छा, अथॉरिटी होती, म्हणजे तो त्या खात्याचा मंत्री होता, त्यामुळे त्याला अधिकार होता. आणि दुसऱ्या दिवशी फडणवीसांनी त्यांच्याशी अशी एक अनौपचारिक चर्चा कम मला काय सगळं समजलं आहे असं दाखवण्यासाठी त्यांना सांगितलं की काल ती जी फाईल तुम्ही क्लिअर केली ती कदाचित तुमच्या अंगाशी येईल, थोडी काळजी घ्या फाईल क्लिअर करताना, असं त्यांनी त्यांना सांगितलं. त्याला एवढा शॉक बसला. मग ते म्हणाले की ज्या माणसाशी हे सगळं झालं ना त्या माणसावर विश्वास ठेवू नका, कारण तो बाहेर अफ तो तो बोलण्याची स्टाईल आहे ना त्यांची, तो बाहेर किती दिले काय दिले याच्या उगाचच अफवा पसरवतोय, जे खरंच होतं.
बरोबर.
झालं ना, उसवली. आणि नंतर आता मला परवा एकाने सांगितलं की कुठल्याही मंत्र्याची कुठल्याही फाईलवर सही झाली की त्याची झेरॉक्स निघते, कारण प्रत्येक मंत्र्याच्या कार्यालयामध्ये एक मंत्री, एक हा अधिकारी हा फडणवीसांचा आहे. तो कुठली फाईल सही झाली की त्यात साधारण काय आहे, आतमध्ये काय आहे, बाहेर काय आहे वगैरे वगैरे सगळ्याची झेरॉक्स करतो आणि ते एका ठिकाणी जातात. ते परत मुख्यमंत्री कार्यालयात नाही जात, भलत्याच ठिकाणी जातात. दुसरी एक गोष्ट अशी आहे की मीडियावाले आपसात काही बोलले तरी त्यांना माहिती असतं, मीडियात कोण कोणाच्या विरुद्ध काय शिजवतोय त्यांना माहिती असतं. मीडियात त्यांचे म्हणजे मीडियावर लक्ष ठेवण्यासाठी त्यांच्याकडे शंभर दोनशे माणसांची आर्मी आहे, टीम नाही, टीम नाही फडणवीसांकडे, त्याच्यामुळेही दहशत आहेच. पण असंही ऐकतो की इतके लोक असं सांगतात की मी फडणवीसांकरता काम करतो, आणि ते काम करतात म्हणजे काय, तर त्यांच्या चॅनलमध्ये किंवा पेपरमध्ये जे काय चालतं फडणवीसांच्या अनुकूल प्रतिकूल दोन्ही, त्याचं रिपोर्टिंग त्यांना डे टू डे असतं आणि ते स्वतः रिपोर्टिंग घेत नाही, ते घेणारा माणूस आहे तो त्यांना संक्षिप्त, जसं इसापनीतीच्या कथाक्षेत आहे तात्पर्य. आणि ज्यांनी ज्यांनी फडणवीसांना आव्हान द्यायचा प्रयत्न केला तो बरबाद झाला. मुख्यमंत्रीपद मनात आहे, मनातली मुख्यमंत्री वगैरे वगैरे गेले, कुठे हरवले कळलं नाही. त्यामुळे दहशत आहे. पण फडणवीसांचं स्वतःचं असं म्हणणं आहे की पक्षासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतात ते मी करतो, मी माझ्या स्वतःसाठी काही नाही करत, त्यामुळे मला नैतिकता आहे.
बरोबर.
सर, या फडणवीसांच्या दहशतीचं स्वरूप तुम्ही त्याशी सगळ्या वर्तुळाशी संलग्न असल्यामुळे काय, मी माझ्या निरीक्षणातलं सांगितलं, त्याला सात मिनिटं घेतली, आता पुढली दहा मिनिटं तुमची, की तुम्ही याचा ॲनालिसिस या दहशतीचा, भयाचा, फाटण्याचा, उसवण्याचा कसा करता, मोकळेपणाने सांगा. मी आता बोलायचं ते बोलून झालं माझं.
तुम्ही जी कारणं आत्तापर्यंत सांगितलीत त्यात बरंच काही आलंय, म्हणजे की लोक का घाबरून असतात किंवा लोक का बिचकून असतात त्यांना. एक तर फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना अलर्ट असलंच पाहिजे, कारण की उद्या सरकारबद्दल काही प्लस मायनस गोष्ट असेल तर अल्टिमेटली लोक रिस्पॉन्सिबल फडणवीसांना धरतात आणि प्रतिमा त्यांची उजळते किंवा डागाळते.
पण याआधीच्या मुख्यमंत्र्यांनी हे केलं नव्हतं.
नाही नाही असं आहे की त्यावेळेचं राजकारण वेगळं होतं, हल्लीचं राजकारण कटथ्रोट राजकारण झालेलं आहे
विलासराव देशमुख थोडंसं करायचे असं आताच, आणि फार हायपर सेन्सिटिव्ह झालंय सोशल मीडियामुळे.
आणि दुसऱ्याला ट्रॅप कसं करणं हेच लोकांचा पहिला उद्देश असतो, म्हणजे तर त्यामुळे यांना सतर्क राहणं भाग आहे.
हो, खरंय खरंय.
मी तुम्हाला एक छोटी उदाहरण देतो, हे किती सतर्क आहेत फडणवीस हे.
हां हां हां.
तर आम्हाला काही दिवसांपूर्वी, बरेच दिवसांच्या आधीची गोष्ट आहे, फडणवीस साहेबांना भेटायला जायचं आणि एक दंतकथा अशी सगळीकडे आहे की फडणवीसांना ची भेट मिळत नाही. आता भेट मिळत नाही म्हणत होते, तर त्यातला माझा एक मित्र आहे जो नगरसेवक राहिलेला आहे, तो म्हणाला की अरे असं काही नाही, मी मागतो भेट, म्हणजे आपल्याला मिळेल, मग मी तुला घेऊन चालतो तिकडे वगैरे असं. तर मी त्याला सांगितलं की ठीक आहे, तू भेट माग आणि जाऊया आपण, मिळाली तर. मला एक दोन विषय त्यांच्याशी बोलायचे आहेत, माझं ठाण्याविषयीचं पुस्तक पण त्यांना मला द्यायचं आहे. तर त्यांनी एक दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, चार दिवस गेले, त्यांनी सांगितलं की मी रिक्वेस्ट तर पाठवली आहे पण मला काही उत्तरच मिळत नाही आहे.
सर, फडणवीसांच्या रिक्वेस्टवरून मला आठवण आली की फडणवीस खूप गंमत करतात. ते काय करतात की जर समोरच्याची उपद्रव क्षमता थोडीशी असेल ना, तर ते त्याला त्याच्या मेसेजला उत्तर देतात, नोटेड किंवा yes will inform you, all inform you.
नाही तर ते काहीच देत नाही. हो नाही किंवा
म्हणजे ते त्याला सहा सहा महिने नाही. माझा एक मित्र आहे संपादक, तो म्हणतो गेले एक वर्षभरामध्ये किमान आठ मेसेज आहेत मला की या दिवाळीनंतर भेटू, दिवाळी आता आली, या याच्यानंतर भेटू, मी लाओसला काय दावोसला कुठे गेले होते तिकडे, तिकडून आल्यावर भेटू. आठ मेसेजेस आहेत त्यांचे आणि ते नाही तर उत्तरच देत.
नाही, मी तुम्हाला तेच सांगतोय की ज्याचं उत्तर येत नाही.
आणि तो पाठक आहे त्यांचा, तो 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 म्हणतो मी केतन पाठक म्हणतो मी साहेबांना सांगितलं, आता साहेबांनी ओके नाही केलं, मी काय करू.
हो, केतन पाठक. नाही, हेच मी सांगतो, जो नगरसेवक मित्र होता, मग असे आम्ही एक आठवडाभर थांबलो आणि तो म्हणाला की अपॉइंटमेंट काही मिळत नाही आहे. आता माझा एक दुसरा मित्र आहे ज्यांचं देवेंद्र फडणवीसांशी खूप चांगले संबंध आहेत. इनफॅक्ट ते पर्सनली ओळखतात त्यांना, अनेकदा भेटतात वगैरे. तर मी त्यांच्याशी एकदा बोलताना त्यांनी मला आयत्या वेळेला विचारलं की मी आत्ता फडणवीसांना भेटायला चाललोय, तू मागे म्हणत होतास तुला भेटायचं, चालतो का? म्हटलं अरे नाही, आता मी दुसरीकडे चाललोय, मी नाही येऊ शकत. मला म्हणाले की तू काय माणूस आहेस, फडणवीसांना भेटायला जायचं म्हणजे मी नाही येऊ शकत.
<laughs> पण
म्हटलं नाही, मला दुसरं काम आहे, तुम्ही आता नाही येऊ शकत. तर तो मनुष्य गेला, फडणवीसांना भेटला आणि त्यांनी मला दुसऱ्या दिवशी फोन केला आणि म्हणे मी काल फडणवीस साहेबांना भेटलो आणि बोलण्याच्या ओघात मी त्यांना सांगितलं की दयानंद नेने असे म्हणत होते की तुमची अपॉइंटमेंट मिळत नाही. आणि मला धक्का बसला त्याचं उत्तर ऐकून. फडणवीसांनी त्यांना सांगितलं की त्यांनी माझी अपॉइंटमेंट मागितलीच नाही आहे. तर त्यांनी मी मला धक्का असा बसला की हा मनुष्य सांगतोय की मी तुमचं नाव घेऊन त्यांना सांगितलं की हे म्हणतात की तो अपॉइंटमेंट मिळत नाही, आणि एका क्षणाचाही हे न करता त्यांनी सांगितलं की हां मागितली नाही आहे, हां आली आली की नाही याच्याबद्दल he was aware.
दयानंद नेने माझी अपॉइंटमेंट मागितली, he वॉज अवेअर आली का नाही वगैरे.
तर मी म्हटलं खरं मी नाही मागितलेली, माझा एक नगरसेवक मित्र होता वगैरे, त्यांनी मागितलेली आणि त्याला मिळाली नाही म्हणतोय असं यांनी मी तुम्हाला सांगितलं की त्यांची मिळत नाही. तर त्यांनी म्हणे पुढचं ऐकून घ्या. ते म्हणाले की त्यांचे अपडेट्स मला येत असतात माझे म्हणजे त्यांना, आणि त्यांनी सांगितलंय की त्यांना माझ्याशी व्हाया व्हाया कोणाच्या न जाता मला डायरेक्ट अपॉइंटमेंट माझ्याकडे मागा, मी देईन त्यांना अपॉइंटमेंट. आता हे बघितल्यावरती मला एक मनातला आनंद पण झाला, पण एक धक्का बसला की हा मनुष्य इतक्या व्यापान बिझी, एकेका नावाची त्यांनी आठवण नाही.
<laughs> एकेका नावाची आठवण ठेवतो.
माझा तर तसा काहीच संबंध नको त्यांच्याशी, कारण की मी कधी त्यांच्याकडे जात नाही, काही हा अपडेट्स पाठवत असतो, त्यांना मेल पाठवत असतो, सजेशन पाठवत असतो, पण मी प्रत्यक्षात त्यांच्याशी पुढे पुढे आपण जाऊन काहीतरी ते म्हणतात ना की दिखताय वो बिकताय, तर तसंही काही नव्हतं माझ्या ह्याच्यामध्ये. मी तरी पण हा एक मुद्दा.
<laughs> नाही, परवा या तुमच्या पाठकला मी फोन केला, त्याला मी म्हटलं अरे मला भेटायचं आहे साहेबांना.
हम्म
तर तो म्हणाला की तुम्ही मेसेज केले होते, तर परवाच मी त्यांना म्हटलं की अनिल थत्ते यांचा मला मिस कॉल आहे, याचा अर्थ त्यांना मागे मी बोललो होतो की मी बोलतो साहेबांशी. तर हा म्हणे मलाही दोन मेसेज आले त्यांचे, मी सांगतो तुम्हाला कधी बोलायचं. He so aware for everybody.
Absolutely. नाही, आणि आता कमिंग टू the main की लोक म्हणजे महायुतीतले नाही महाआघाडीतले पण लोक का घाबरतात, त्याचं सगळ्यात एक म्हणजे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त इन्फॉर्मेशन ड्रिव्हन मनुष्य व्यक्ती आहेत.
हां, का घाबरतात? हो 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 करेक्ट,
म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीची माहिती त्यांच्याकडे असते.
खरंय, एकदम खरं.
अच्छा, दुसरी गोष्ट, ते स्वतः कुठचाही निर्णय घेताना, डिसिजन घेताना, आपली काही कृती ठरवताना, धोरण ठरवताना, स्ट्रॅटेजी ठरवताना he is basically a data driven person. म्हणजे त्यांच्याकडे इतका प्रचंड डेटा असतो कुठच्याही गोष्टीबद्दल, कुठच्याही विषयाबद्दल, की त्या डेटा बघून योग्य काय अयोग्य काय हे ते ठरवतात, ऐकून घेतात लोकांकडनं, आपण निर्णय स्वतः घेतात.
हो, हम्म.
तिसरी गोष्ट, महाराष्ट्रातल्या सत्तेचा रिमोट कंट्रोल आज देवेंद्र फडणवीसांच्या हातात आहे. चौ म्हणजे त्यामुळे दोघेही घाबरतायत, युती पण आघाडी पण. पाचवी गोष्ट, प्रशासन, निर्णय प्रक्रिया, निधी वाटप किंवा नेमणुका, प्रत्येक गोष्टीवरती देवेंद्र फडणवीसांचा हात असतो.
Yes yes yes.
त्यांनी अप्रूव्ह केल्याशिवाय कुठचीही गोष्ट हलत नाही,
नाही, उपमुख्यमंत्र्यांच्या नियुक्त्या म्हणजे त्यांना अधिकार असलेल्या नियुक्त्या देखील फडणवीस क्लिअर केल्याशिवाय फायनल होत हा.
म्हणजे कुठचीच नाही म्हणजे ह्याच्यामध्ये. कारण की त्यांचं एक
नाही नाही I S I P S लेवलवर तर प्रश्नच नाही, प्रत्येकात त्यांचं लक्ष आहे.
त्यांचं एक गोष्ट नाही, त्यांचं एक विजन क्लिअर आहे की जर का सगळ्या गोष्टींना अल्टिमेटली जबाबदार मी असणार तर प्रत्येक गोष्ट माझ्या नजरेखालनं गेली पाहिजे.
तर मीच करेक्ट करेक्ट करेक्ट.
अच्छा, अनदर थिंग, तो एक नो नॉनसेन्स मनुष्य आहे. म्हणजे जाऊन कोणीतरी काहीतरी फ्रिवलस किंवा लूज बडबड केली आणि असं काही नाही, ते कायम मुद्द्याचं काय असेल तेवढंच बोलतात, त्याच्यापेक्षा जास्त बोलत नाहीत, त्याच्यापेक्षा कमी बोलत नाहीत आणि निर्णय जो घ्यायचा तो पटकन घेऊन टाकतात. इतके शार्प व्यक्तिमत्व आहे.
सो त्यांच्याकडे गेलेला माणूस कामाव्यतिरिक्त जर काही बडबडायला लागला किंवा लांबण लावायला लागला, बरं आहे मग, बरं आहे, म्हणजे उठा निघा, अजिबात जास्त फा फालतू बोलू देत नाहीत.
हां चला, म्हणजे हां चला चला हां काही नाही बोलून देत नाहीत ते.
हा.
अच्छा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दोन्ही आघाडीसाठी, युतीच्या लोकांसाठी, त्यांचा दिल्लीशी असलेला कनेक्ट.
हम्म.
देवेंद्र फडणवीस हे नरेंद्र मोदींचे अतिशय विश्वासातले व्यक्ती आहेत. जी काय आपण म्हणतो गॉसिप म्हणूया त्यांना आत्ता, की अमित शहांना ते आवडत नाहीत, पटत नाहीत. हे पहा, वैयक्तिक काय आहे मी त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही, कारण की ते असू शकतं एका माणसाला दुसरा माणूस आवडत नसेल वगैरे. पण ॲज फार ॲज राजकीय picture, broad political picture is concern, Devendra Fadnavis हे नरेंद्र मोदींचे सगळ्यात ट्रस्टेड, हां टेस्टेड आणि ट्रस्टेड मनुष्य आहेत.
जवळचे महाराष्ट्रासाठी.
आणि प्रत्येक त्यांची प्रत्येक गोष्ट ही पॉझिटिव्हली घेतली जाते दिल्लीमध्ये. त्यामुळे युतीतल्या लोकांना असं असतं की आपण देवेंद्र फडणवीसांची पंगा घ्यायचा म्हणजे डायरेक्टली इनडायरेक्टली मोदी शहांशी पंगा घेणं आहे, दिल्लीशी पंगा घेणं आहे, म्हणून ते घाबरत असतात.
सर एक पत्रकारांनी हा
एक मिनिट, दुसरं, महाआघाडीच्या लोकांना ही दुसरी ही भीती अशी असते की देवेंद्र फडणवीसांची पंगा म्हणजे त्यांचा नुसता राजकीय पटलावरती दिल्लीमध्ये वलय किंवा इन्फ्लुएन्स आहे असं नाही, तर प्रशासनिक म्हणजे in I S I P S किंवा त्याच नाही, दुसऱ्या भाषेत बोलायचं तर सीबीआय, ईडी आणि इन्कम टॅक्स सगळीकडे त्यांचा, हा
I S I P S त्याच्यावरचे सचिव. हो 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 अरे हो, मी ते सांगणार होतो, माझ्याकडे लिहिलेला होता तो मुद्दा. C B I, income tax, E D, economic offence wing, महाराष्ट्राची पोलीस, सगळ्या यंत्रणा त्यांच्याच आहेत.
offensive wing सगळीकडे त्यांच्याकडे त्यांच्याकडे आहे.
ऐकतात त्यांचं आणि संबंधित आहेत, ऐकतात.
संबंधित. हो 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 हो. ते मानवी सांगितलं
विरोधी पक्ष काय किंवा सत्तेतले सहकारी काय, सगळ्यांच्या वरती फायली ज्या असतात त्या सगळ्या फायली देवेंद्र फडणवीसांकडे आहेत. जर का कोणी लक्ष्मण रेखा ओलांडायला लागला की त्यांनी ते फक्त त्या फाईलकडे बोट दाखवतात की तो मनुष्य ऑटोमॅटिकली मागे जातो.
हे मी सांगणार होतो. हे हे फाईलास्त्र जबरदस्त आहे त्याच्याकडे फाईलास्त्र.
फाईल अस्त्र, बरोबर आहे. हा, ब्रह्मास्त्र जसं फाईलास्त्र, बरोबर आहे.
अरे बापरे, मोठ्या मोठ्या लोकांनी अनुभव घेतलेत.
आणखीन एक आणखीन एक गोष्ट विरोधकांना जी भीती वाटते ती, तुम्ही आत्ता जे पेगॅसस बद्दल बोललात, मी तर हे तर ते सत्तेत असताना आहे तुम्ही सांगितली ती गोष्ट.
नाही, ते विरोधी पक्ष नेते होते. ही घटना घडली ना तेव्हा ते मुख्यमंत्री नव्हते, ते विरोधी पक्ष नेते होते आणि तो माणूस पक्षाचा पदाधिकारी होता.
हां, अच्छा, बर. नाही, मग तसंच तशीच एक दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. ते विरोधी पक्ष नेते असताना पब्लिक प्रॉसिक्युटरच्या ऑफिसमध्ये त्यांनी हॅक केलं, तिथे त्यांनी ते हे लावले आपले मायक्रोफोन्स, हा, आणि त्याचं सगळं शूटिंग त्यांनी विधानसभेमध्ये पेश केलं की माझ्याबद्दल हे काय कट करत असताना महाराष्ट्राचा पब्लिक प्रॉसिक्युटर असतोय, सगळं सगळं अटक करणे सगळे.
हो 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 आता मला तुम्ही बोलल्यावर ती घटना मला आठवते. हा, गिरीश महाजन त्यांना अटक करायची वगैरे ते सगळं आलं.
हां, म्हणजे त्यांचं नेटवर्किंग केवढं मोठं आहे ते,
हो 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 आठवण. आणि विरोधी पक्षात होते तेव्हाही. आता मी सांगतो ती घटना, पण विरोधी पक्षात, आता तर ते मुख्यमंत्री आहेत.
बरोबर. आता मुख्यमंत्री आहेत ते, बरोबर आहे.
म्हणजे काय सगळंच यंत्रणा त्यांच्या हातामध्ये.
आणि राजकीय कुशाग्र बुद्धिमत्ता एक नंबर एक,
हा
अतिशय गुप्तपणे सगळ्या गोष्टी करायचा याचा अनुभव देवेंद्र फडणवीसां काय किती गुप्तता राखू शकतात याचा अनुभव उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेबांनी दोघांनी घेतलेला आहे. किती वेगाने त्या गोष्टी घडवून आणू शकतात हे पण या दोघांनी अनुभव घेतलेला आहे.
हा हा हा
आर्थिकदृष्ट्या कुठेही कमकुवत नाहीत याचाही अनुभव या दोघांनी घेतलेला आहे. तर सगळ्या बाजूनी एक परिपूर्ण राजकारणी असा व्यक्ती म्हणून देवेंद्र फडणवीस असल्यामुळे दोघेही घाबरतात त्यांना.
सर एकच आता नाही नाही, हे घाबरण्याच्या संदर्भामध्ये मला एक मुद्दा आहे जो फक्त तुम्ही त्याच्याबाबत मला खुलासा करू शकता, महाराष्ट्राला खुलासा हवा आहे की देवेंद्र फडणवीस यांचं चरित्र चारित्र्य हे निष्कलंक आहे, नो डाग नो हे, त्यांना कुठेही तुम्ही असं पॉइंट आउट नाही करू शकत.
हम्म हम्म बरोबर.
पण माझे मित्र जे आहेत, मी नावं घेतो त्यांची पाहिजे तर, की ज्यांना त्यांच्याबद्दल आस्था आहे, आपुलकी आहे, आदर आहे, आतून ते सर त्यांच्याबद्दल सॉफ्ट आहेत, बाहेर काय बोलतात ते विसरून जा. त्यांनी मला असं सांगितलं की कधीतरी फडणवीसांना कोणीतरी सांगायला हवं की तुमच्याबद्दलचा आदर, तुमच्या चारित्र्याबद्दलचं एक आमचं मनामधलं असलेलं भावना, ह्या सगळ्याला तुमच्या भोवती जी माणसं आहेत एक चार सहा, त्यांच्यामुळे धक्का बसतोय. तुम्ही नका त्यांना असं जवळ करू, ते बदनाम आहेत. तुम्ही त्यांना जवळ करता. Man is known by the company he keeps. Sir, याच्याबद्दल फडणवीसांच्या मनामध्ये काय विचार असतील हो?
मला जर का यातनं पॉ नाही,
नावं नको घेऊया आपण, पण कळलं लोकांना, कळलं काय करायचं.
याचा जर का पॉझिटिव्ह भाषेत उत्तर द्यायचं तर मी असं देईन की चिखलातच कमळ उमलतं आणि त्या चिखलामुळेच ते कमळ आणखीन शोभून दिसतं. आजूबाजूला भले चिखल असेल, फडणवीस कमळ आहेत.
पण मग तो <laughs> फडणवीसांचं कमळ तो मान्य करताना तुम्ही मला माझी पंचायत केली, निरुत्तर केलं तुम्ही मला, की मला तो चिखल मान्य केल्याशिवाय ते कमळ मान्य नाही करता येते, असं केलं तुम्ही.
हे
एनिवे मित्रांनो धन्यवाद. आता सर माझी आणखीन पंचायत करतील. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दिवाळीच्या परत एकदा शुभेच्छा.
नमस्कार.
फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.